कुरिअर फ्रॉडचा धुमाकूळ. गेल्या दोन महिन्यात शहरात बावीस घटना तर साडेसात कोटींवर डल्ला. कुरिअर फ्रॉडचे भूत मानगुटीवर. तुम्ही मुंबईहून तैवानला पाठवलेल्या कुरिअरमध्ये अंमली पदार्थ आहेत अशी पोलिसी कारवाईची भीती घालून लाखो नागरिकांना कोटी रुपयांचा गंडा घातल्याची धक्कादायक घटना सध्या घडत आहे. गेल्या दोन महिन्यात सायबर चोरट्यांनी साडेसात कोटी रुपयांना गंडा घातलाय. शहरात दोन ते तीन दिवसांनी कुरिअर फ्रॉडची एक घटना घडत आहे. त्यामुळे सायबर गुन्हे रोखण्याचे आव्हान असलेल्या पोलिसांच्या डोकेदुखीमध्ये सायबर फ्रॉडची भर पडली आहे. त्यामुळे पोलीस याचा तपास कसा करणार असा नागरिकांना प्रश्न पडला आहे. या फ्रॉडमध्ये सर्रास उच्च शिक्षित टार्गेट केले जात आहेत. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना म्हणजेच इंटरपोल, सी बी आय म्हणजेच सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आणि एन सी बी म्हणजेच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो या केंद्रीय यंत्रणांसह मुंबई पोलिसांचे खोटे नाव घेऊन नागरिकांना गंडा घालण्याचे गोरखधंदे आरंभले आहेत. परदेशात पाठवलेल्या कुरिअरमध्ये अंमली पदार्थ सापडले आहेत. त्यानंतर तुमच्या बँक खात्यात बोगस आर्थिक व्यवहार झाले आहेत. तसेच तुमच्या मोबाईलवरून आक्षेपार्ह कॉल आले आहेत. अशा भूलथापा मारून सायबर चोरटे कारवाईची भीती घालत आहेत. त्यानंतर विविध ॲपच्या माध्यमातून संबंधितांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्या बँक खात्यांवरती दरोडे घालत आहेत. गेल्या दोन महिन्यांमध्ये अशा सायबर गुन्ह्यांचे प्रमाण वाढले आहे. त्यामध्ये डॉक्टर, अभियंत्यांपासून अनेक उच्च शिक्षित वर्गाचा समावेश आहे. माजी महापौरांना देखील गेल्या आठवड्यामध्ये सायबर चोरट्यांनी गंडा घालण्याचे प्रयत्न केले. त्यांच्या नावावर दोन सिम कार्ड असून एका सिमवरून गैरकृत्य झाल्याचे त्यांना अशी थाप मारण्यात आली. माजी महापौर यांनी आर्थिक गैरव्यवहार केल्यामुळे त्यांची बँक खाती तपासण्यासाठी नेट बँकिंगचे तपशील आणि ए टी एमची माहिती द्यावी असं त्यांना सांगण्यात आलं. परंतु अज्ञात क्रमांकावरून आलेल्या कॉलला गोपनीय माहिती देण्याचे टाळल्यामुळे महापौरांची आर्थिक फसवणूक टळली. आजवर घडलेले काही प्रमुख गुन्हे समोर आले आहेत. सीबीआयची बोगस नोटीस पाठवून औंधमधील एका उद्योजकाची एक कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. डीपीला मुंबई पोलिसांचे बोधचिन्ह लावून त्याद्वारे व्हॉट्सअप कॉल करण्यात आला आणि कुरिअरमध्ये अंमली पदार्थ असल्याचे खोटे सांगून एका डॉक्टरची सव्वा कोटी रुपयांची फसवणूक केली. तुमच्या नावे मुंबईवरून आलेल्या पार्सल हे कस्टममध्ये अडकले असून त्याचा संबंध थेट दहशतवादाशी आहे अशी भीती घालून कोरेगाव पार्कमधील एका ज्येष्ठ महिलेची दोन कोटी रुपयांची फसवणूक केली. आता महिनानिहाय कुरिअर फ्रॉडचा तपशील आपण जाणून घेऊ. मार्च महिन्यात सात गुन्हे दाखल असून दोन कोटी फसवणुकीची रक्कम आहे. तर एप्रिल महिन्यात तेरा गुन्हे दाखल असून फसवणुकीची रक्कम साडेतीन कोटी आहे. तर मे महिन्यात दोन गुन्हे दाखल असून फसवणुकीची रक्कम दोन कोटी इतकी आहे. नागरिकांनी सुद्धा दक्षता बाळगण्याची गरज आहे. त्यामुळे नागरिकांनी जर परदेशात कुरिअर पाठवले नसेल तर अशा मंडळींच्या कॉलकडे दुर्लक्ष करावे.
कोणतीही सरकारी यंत्रणा, पोलीस, सीबीआय तसेच नार्कोटिक्स फोनवरून कारवाई करत नाही हे लक्षात ठेवा. सायबर चोरट्यांनी सांगितलेली लिंक किंवा एखादं ॲप चुकूनही डाउनलोड करू नका. विविध बँकांमधील खाती, नेट बँकिंग तसेच ए टी एमची माहिती कोणालाही देऊ नका. पोलीस किंवा इतर कोणत्याही अधिकाऱ्याच्या नावे फोन आल्यास आधी त्याची पडताळणी करून घ्या. अज्ञात किंवा संशयास्पद व्यक्तींना कॉल करू नका, तसेच त्यांना कोणत्याही गोपनीय माहितीचा तपशील देऊ नका. कोणत्याही मजकूर किंवा व्हॉट्सअपवरील लिंकवर क्लिक करणं टाळा. देशासह राज्यातील सायबर गुन्ह्यांचे प्रमाण वाढले आहे. आता कुरिअर फ्रॉडच्या नावे कोटी रुपयांची फसवणूक वाढली आहे. अशा परिस्थितीमध्ये शहर पोलिसांकडून नागरिकांच्या प्रबोधनासाठी काहीच पावले उचलण्यात न येण्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अशी फसवणूक झाल्यास संबंधितांनी सायबर क्राईम तक्रार क्रमांक पंधरा बावन्न साठ यावर तक्रार करावी किंवा cyber crime dot G O V dot in यावर आपली तक्रार नोंदवावी. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.